गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव प्रफुल शेळके. आज आपण वर्ग 7मधील विषय विज्ञानमधील प्रकरण 6 म्हणजेच भौतिक राशीचे मापन हे आज आपण अभ्यासणार आहोत. आपण लिहून घेऊ विषय विज्ञान. आजचा आपला घटक आहे भौतिक राशीचे मापन. भौतिक राशींचे मापन. तर आपल्याला जे घटकाचे नाव आहे आपल्याला माहित आहे भौतिक राशीचे मापन. मापन म्हणजेच काय? मापन म्हणजे आपल्याला माहित आहे, मापन म्हणजे एक प्रकारचे मोजणे. मापन म्हणजे मोजणे होत असते. आणि भौतिक राशी म्हणजे भौतिक राशीला इंग्लिशमध्ये म्हणले जातात फिजिकल क्वांटिटीज. फिजिकल क्वांटिटीज म्हणजे समजा हा ब्लॅकबोर्ड आहे, ही एक फिजिकल क्वांटिटीज आहे. तसंच आपण आता एक्झाम्पलमध्ये बघितलं तर आपण चॉक बघितला, चॉक झाला, हा सुद्धा एक फिजिकल क्वांटिटीज आहे, म्हणजे आपण पाहू शकतो, मोजू शकतो. तसंच जर आपण पेन पकडला तर हा पेन सुद्धा फिजिकल क्वांटिटीजमध्येच येतो. तसेच आपले वेगवेगळे चेअर्स झाले, आपले डस्टर्स, ह्या प्रकारचे जे सगळ्या वस्तू आहेत त्याला आपण फिजिकल क्वांटिटीज म्हणले जाते. तर आता तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये सुरुवातीला तुम्हाला काही चित्र काढून दिलेले आहे. ते चित्र म्हणजे आहे ते आपल्याला काय दाखवायचं आहे, चित्रात दाखवलेल्या विविध वस्तू व पदार्थाचे मापन कसे केले जाते. म्हणजे तुमच्या पुस्तकामध्ये जे चित्र दिलेले आहे काही, त्याचे मापन कशा प्रकारे केले जाते हे आपल्याला दाखवायचे आहे. तर सुरुवातीला आपल्याला भाजीपाल्याचे काही चित्र दिलेले आहे, तसेच पालक वांगे असे काही प्रकारचे चित्र आपल्याला दिलेले आहे. तुम्ही आता कधी गेलेच असणार, आपण नेहमी जात असतो भाजीपाला घेण्यासाठी. तर आपण भाजीपाला घेताना आपण त्याला काय म्हणत असतो? आता समजा कोणती भाजी जेव्हा घेतो आपण तेव्हा ती कशामध्ये मागत असतो? आपण नेहमी आपण कोणती भाजी घ्यायला तर आपण म्हणतो 1 किलो द्या, अर्धा किलो द्या. ज्या प्रकार जे आपल्याला क्वांटिटी, जितकी क्वांटिटी हवी असेल त्यानुसार मागतो. पण आपण कोणत्या फॉर्ममध्ये मागतो म्हणजे आपल्याला ते केजी म्हणजे किलोग्रामच्या फॉर्ममध्ये मागतो. तसंच पहिले आणि तसंच दुसरं दिलेलं आपल्याला दोरा दिलेला आहे. दोरा म्हणजे काय? दोरा आपण किलोच्या फॉर्ममध्ये मागतो का? नाही. दोरा आपण नेहमी दोराची जे आहे ते सेंटीमीटर, मीटर याच्यामध्ये आपण दोरा घेत असतो. तिसरं दिलेलं आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी दिलेलं आहे. आता पाणी जेव्हा म्हणजे आपण दूध पकडलो, आपण कधी दूध घेत असतो, दूध आपण किलोमध्ये घेतो का? नाही. आपण कधी म्हणत असतो का, कधी तुमच्या इथं जो दूधवाला येते तो तुम्हाला कधी 1 किलो दूध, 2 किलो दूध असं देत असते का?
दूध हे नेहमी आपण लिटरच्या फॉर्ममध्ये घेतले जाते. तसंच आता एखादी वस्तू कोणती, जसे आपण कपडे घेतो, जसं आपल्याला तिथं कपड्याचं चित्र दाखवलेलं आहे, तर जर आपण साधा जर कपडा घेतो, त्यानंतर आपण जे शर्ट पॅन्ट जे शिवतो, तो जो साधा कपडा घेतो तो आपल्याला कशामध्ये देतो? तो आपल्याला नाही लिटरमध्ये नाही देत, किलोमध्ये नाही देत, तो आपल्याला देत असतो मीटरमध्ये. जसं धागा जसा मीटरमध्ये असतो तसा तो कपडा सुद्धा मीटरमध्ये दिला जाते. तर आता आपल्याला बघायचं आहे, तर आता हे भौतिक राशी आपण बघितलं काय असते, याची आपल्याला काही एक डेफिनेशन दिलेली आहे, ते आपण वाचून घेऊ. दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या वस्तू व पदार्थाचे मापन केले जाते. उदाहरण, फळभाज्या, धान्य याचे वस्तुमान, शरीर, द्रव्यपदार्थ याचे तापमान, द्रव, स्थायू, वायू याचे आकारमान, विविध पदार्थाची घनता, वाहनांचा वेग इत्यादी. वस्तुमान, वजन, अंतर, वेग, तापमान, आकारमान इत्यादी राशींना भौतिक राशी असे म्हणले जातात. म्हणजे भौतिक राशीमध्ये काय कशा कशाला म्हणले जातात? वस्तुमान, वजन, अंतर, गाडीचा वेग असेल तर वेग, जसं तापमान, जसं बॉडी टेम्परेचर, आकारमान इत्यादी इत्यादी जे राशी असतात हे भौतिक राशीमध्ये येतात, म्हणजेच फिजिकल क्वांटिटीमध्ये येतात. तसंच आता आपण बघू फिजिकल क्वांटिटी मध्ये आपण बघितलेलं आहे, म्हणजे कोणतीही वस्तू जर मोजायची असेल आपल्याला ते आपण फिजिकल क्वांटिटीमध्ये, फिजिकल जे क्वांटिटी असेल, जे वस्तू मोजायची असेल त्यालाच आपण मापन म्हणले जाते. तसंच मग राशीमध्ये दोन राशी येतात, ते समजणं महत्वाचं आहे तुम्हाला. तर आज आपण काय बघणार आहोत? आदिश राशी. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण अदिश राशी व सदिश राशी बघणार आहोत. अदिश राशी म्हणजे काय? त्याला इंग्रजीमध्ये स्केलर क्वांटिटीज म्हटले जाते, स्केलर क्वांटिटी. आणि सदिश राशी म्हणजे वेक्टर क्वांटिटी.
अशा दोन प्रकारच्या क्वांटिटी असते. आता आपण बघू सदिश राशी म्हणजे काय. सदिश राशी म्हणजे समजा मी तुम्हाला तुमची हाईट विचारली, तुमची हाईट विचारली तर तुम्ही काय सांगशाल? 5 फूट, 4 फूट, 3 फूट ह्या प्रकारे तुम्ही हाईट सांगशाल. तुम्ही असे म्हणजे जे स्केलर क्वांटिटीज असते म्हणजेच अदिश राशी, याला फक्त मॅग्नेट्यूडचीच गरज असते. जसे इथे व्याख्या दिलेला आहे, केवळ आपण इकडे वाचून किती, केवळ परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजेच अदिश राशी. म्हणजे उदाहरण लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचाच म्हणजे मूल्य व एककाचाच वापर होतो. आता केवळ परिमाणाच्या सहाय्याने म्हणजे परिमाण म्हणजे काय, मी आताच तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं. एक्झाम्पल मी तुम्हाला तुमची हाईट विचारली. हाईट म्हणजे तुम्ही काय सांगणार, समजा तुमची हाईट तुम्ही 4 फूट आहे तर 4 4 जी झाली ही झाली व्हॅल्यू. व्हॅल्यू म्हणजे मूल्य, मूल्य म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात व्हॅल्यू. ही झाली व्हॅल्यू. आता जे तुम्ही 4 काय आहे, 4 फूट, जे फूट तुम्ही सांगत आहे हे झालं त्याचं युनिट म्हणजेच एकक. 4 फूट हे जे सांगितलं तुम्ही हे झालं तुमचं एकक, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जाते युनिट. म्हणजे तुम्ही मला सांगितलं 4 फूट म्हणजेच जे 4 जे तुम्ही व्हॅल्यू सांगितलेली आहे त्याला मूल्य म्हणलं जाते, आणि जे फूट म्हणजे त्याचं युनिट. जसं आपण आता कोणती भाजीपाला घ्यायला गेलो तर त्याच्यात आपण किलोमध्ये घेतलं जातं. तर किलोमध्ये काय घेतलं जाते, समजा तुम्ही आता 1 किलो जे घेतलंय, समजा तुम्ही एक किलो वांगे जर घेतले तर जे एक आहे हे मूल्य आहे म्हणजे त्याची व्हॅल्यू आहे, आणि जे किलोग्राममध्ये घेतलेलं आहे ते त्याचं एकक आहे म्हणजेच युनिट आहे. म्हणजे आपण ते कसं लिहिलं जाते, 4 फीट, हे आपल्या या उदाहरणाचं आहे. तसंच आपण भाजीपाल्याचं बघितलं तर 1 kg, एक हे मूल्य आहे आणि kg त्याचं युनिट म्हणजेच ते एकक आहे. म्हणजे स्केलर क्वांटिटीज म्हणजे फक्त परिमाणाच्या सहाय्यानं स्केलर क्वांटिटीज काढल्या जाते. म्हणजे त्याला फक्त आपल्याला दोनच गोष्टी हव्या असतात, ते म्हणजे आपल्याला व्हॅल्यू आणि युनिट. या प्रकारे हे स्केलर क्वांटिटीज असते. आता वेक्टर क्वांटिटीज बघू.
जर आणखी काही स्केलर क्वांटिटीचं जर उदाहरण घेतलं झालं तर समजा ही समजा बॉटल आहे. बॉटलमध्ये जर मी म्हटलं या बॉटलमध्ये अर्धा लिटर पाणी आहे, तर बॉटल अशी करशाल तुम्ही तरी पाणी याच्यामध्ये अर्धा लिटरच राहणार आणि जरी उलटी जरी केली तरी याच्यामध्ये जे पाणी असणार म्हणजे जे याच्यामध्ये व्हॉल्यूम जे आहे पाण्याचं ते सारखंच असणार. म्हणजे त्याला दिशा बदलल्याने त्याच्यावर काही परिणाम पडत नसते. तसं आता आपण वेक्टर क्वांटिटीचं बघू. वेक्टर त्याची डेफिनेशन लिहून आहे, ते व्याख्या पाहून घेऊ आपण. परिणाम व दिशा यांच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी. वेक्टर क्वांटिटीला काय म्हणले जाते? सदिश राशी. आता सदिश राशी पाहू आपण. जे पहिले कोणती आपण बघितली होती आदिश राशी. आदिश राशीच्या याचे ना फक्त केवळ परिमाणाच्या सहाय्यानं, फक्त परिमाणाच्या सहाय्याने आपण आदिश राशी ही काढू शकत होतो. पण आता सदिश राशीमध्ये काय असते? सदिश राशीमध्ये परिमाणासोबत दिशा सुद्धा ऍड होते, म्हणजे फक्त परिमाणाच्या आधारे ही राशी काढल्या जाणार नाही. जसं आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. समजा मी म्हटलं तुम्हाला 5 किलोमीटरवर तुमची शाळा आहे, इथून 5 किलोमीटर जा, तुम्हाला तिथे तुम्हाला तुमची शाळा दिसणार. तर तुम्ही काय म्हणशाल, आता 5 किलोमीटर तर जाणार आहे, पण कोणत्या दिशेने जाणार? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशा आहे. आता ह्या मग तुम्हाला कशाला दिशाची गरज पडणार, म्हणजे तुम्हाला डायरेक्शनची गरज पडणार. सदिश राशीमध्ये डायरेक्शन ही फार महत्वाची असते. तसंच आता तुम्हाला आणखी एक एक्झाम्पल दिलं तर म्हणजे कोणती आता वस्तू आपल्याला धक्का द्यायची आहे, समजा आपण एखाद्या चेअरला आपल्या ह्या साईडने धक्का द्यायचा आहे, तर आपल्याला फक्त मी जर तुम्हाला म्हणेल धक्का द्यायचा तर तुम्ही काय विचारशाल, तर कोणत्या साईडने धक्का द्यायचा आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असे तुम्ही मला कोणतीतरी दिशा विचारशाल. म्हणजेच त्याच्या फक्त परिमाण व दिशा यांच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशीच म्हणजे सदिश राशी असं आहे. म्हणजे अदिश राशी व सदिश राशीमध्ये इतकाच फरक असते. अदिश राशी हे परिमाणाच्या सहाय्याने व्यक्त केली जाते आणि सदिश राशी हे परिमाण व दिशा ह्या दोघांच्या मदतीने व्यक्त केली जाते. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण भौतिक राशी म्हणजे काय, म्हणजे फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय आणि आदिश राशी व सदिश राशी म्हणजे स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय आणि यांच्यामधला काय फरक असते हे आज आपण शिकलेलो आहे. तर पुढच्या तासामध्ये आपण वस्तुमान म्हणजेच मास आणि वेट, वजन आपण हे बघणार आहोत. Thank you.